किती वाजले आणि तिकडे कुठे बोलताय, कोणाशी बोलताय तिकडे? बायको मी आलो घर. कोणाच्या दारात उभं राहून बोलताय? हे आपलं घर आहे, तिकडे कुठे गेलेले? रात्रीचे 2 वाजले, पोरं झोपले, मला तमाशा नकोय. परत ढुसून आले ना तुम्ही. मी काय लाज लज्जा शरम सगळे विकून आलेत का? पेमेंट द्या आजचा. पेमेंट झालंय ना आज? पेमेंट पेमेंट कुठे? सगळं उडवून आले ना पेमेंट? सगळं उडवून आले ना पेमेंट? काय नाही झाला, झोपा तुम्ही. दिसतात का बोटं दिसतात? किती आहेत हे? 10 आहेत ना? आता दिसला असेल सगळं, स्पष्ट झाला असेल एकदम. मग काय करू, आरती करू? जा बेटा, आरतीचं ताट आण, आरती करते. या या रावजी या. हे सगळं करू तुमच्यासोबत. हां, मोठा तीर मारून आले का तुम्ही? अच्छा, तुम्हाला लावणी बघायची आहे? ठीक आहे, लावणी दाखवते. बिर्याणीचा राईस आहे, हा खावा. कालचा फोडणीचा भात आहे आणि बोलतात बासमती राईस आहे. बघितलं दारू माणसाला किती चलबिचल करून टाकते. हा, अजून एक पेग बनवताय घरी. अच्छा, एक मिनिट, हा ग्लास चालेल का? हा हा? कुठे चालले, कुठे चालले आता रात्रीचे? हा झालं ना, दारूचं दुकान बंद झालं आता. काय गरज नाही कुठे जायची. मी सांग, तू पट्टा आण ग, आण तो पट्टा, नाही झाडू आण, काहीतरी आण. हा चला घरी, बायको आहे मी तुमची बायको. वेटर बोलताय, वेटर आवाज देत आहेत मला. वेटर दिसते मी तुम्हाला? हा झोपून घ्या, चला चला झोपून घ्या.